नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारचं गिफ्ट, ज्येष्ठ नागरिकांना सात नवे फायदे या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं असून यामुळे त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल होणार आहेत. या नव्या निर्णयामुळे त्यांना सामाजिकदृष्ट्या आर्थिक सुरक्षितता आणि आर्थिकदृष्ट्या दिलासा मिळणार आहे. वृद्धापकाळात आधार मिळावा आणि त्यांचे जीवनमान सुधारावे यासाठी सरकाराकडून विविध योजना व सवलती जाहीर केल्या गेल्या आहेत. यामुळे दैनंदिन खर्च भागवणे सोपे होईल आणि आरोग्य व निवृत्तीपश्चात काळातील चिंता काही प्रमाणात कमी होतील. सरकारचे हे पाऊल ज्येष्ठ नागरिकांच्या आत्मविश्वासात वाढ करून त्यांना सुरक्षित भवितव्य देणारे ठरेल. बघा तर मंडळी, पेन्शन योजना आणि आर्थिक सहाय्य या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी सात हजार पाचशे रुपयांची पेन्शन योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश आहे की ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य मिळून त्यांचा जीवनमान उंचावता येईल. या योजनेमुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या स्थिरता प्राप्त होईल आणि त्यांच्या दैनंदिन गरजा आर्थिक सहजतेने पूर्ण होईल. त्याचबरोबर सामाजिक आणि मानसिक स्वास्थ्य सुधारण्याची संधी मिळेल. ही योजना ज्येष्ठ नागरिकांना स्वावलंबी बनवून त्यांचा सामाजिक सन्मान वाढवेल. पेन्शनच्या या सहाय्यामुळे त्यांच्या आयुष्यातील आव्हानांना कमी करण्यास मदत होईल. एकूणच या योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांचा जीवन स्तर सुधारण्यास मोठा हातभार लागेल. बघा तर मंडळी, मोफत आरोग्य सेवा सुविधा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शासनाकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी गंभीर आजारावर उपचाराची मोफत सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. याचा लाभ आर्थिक व सामाजिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या नागरिकांना मिळणार आहे. त्यामुळे त्यांना उच्च दर्जाच्या आरोग्य सेवा मिळवण्यासाठी आर्थिक चिंता न करता उपचार करता येतील. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना होणाऱ्या आरोग्य समस्यावर योग्य आणि तत्पर उपचार मिळेल हे अत्यंत आवश्यक आहे. या योजनेचा उद्देश आहे ज्येष्ठ नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा प्रदान करणे. त्यामुळे त्यांच्या जीवनशैलीला सुधारणा होईल आणि आरोग्याशी संबंधित अडचणी कमी होतील. बघा तर मंडळी, वाहतूक सवलती आणि आरामदायक प्रवास. ज्येष्ठ नागरिकांसाठी वाहतूक क्षेत्रात विविध सवलती उपलब्ध होणार आहे. त्यांना प्रवास करताना भाड्यात पन्नास टक्के सूट मिळेल. त्यामुळे त्यांना प्रवासाचे खर्च कमी होऊन अधिक किफायतशीर ठरेल. याशिवाय त्यांना आणखी काही अन्य फायदे देखील दिले जातील.
ज्यामुळे त्यांचा प्रवास अधिक आरामदायक आणि सोयीस्कर होईल. अशा प्रकारे सरकारने ज्येष्ठ नागरिकांच्या सुखशांतीसाठी अनेक उपाय योजले आहेत. त्यांची सोय आणि सुविधा विचारात घेत सरकार नवीन निर्णय घेऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत करत आहेत. हे सर्व बदल त्यांच्या दैनंदिन जीवनासाठी उपयुक्त ठरतील. सामाजिक योजनेद्वारे आर्थिक मजबूती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. वृद्धापकाळात पेन्शन सोडून ज्येष्ठ नागरिकांच्या आर्थिक स्थितीला मजबूती देण्यासाठी विविध सामाजिक योजनांचे सहाय्य दिले जाते. या योजनेद्वारे त्यांना विविध प्रकारचे फायदे मिळतात, ज्यामुळे त्यांचा जीवनमान सुधारतो. या लाभामध्ये खास सवलती, मेडिकल सहाय्य आणि इतर आर्थिक मदतीचा समावेश होतो. यामुळे त्यांना आर्थिक दबाव कमी होतो आणि ते आर्थिक आरामदायक जीवन जगू शकतात. सामाजिक सुरक्षेसाठी तयार केलेल्या या योजनांची वृद्ध नागरिकांना एक सुरक्षित भविष्य मिळवून दिले जाते. अशा प्रकारे ज्येष्ठ नागरिकांच्या समृद्धीसाठी सरकार विशेष काळजी घेत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा. धन्यवाद.